Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa 24 News. Amravati प्रतिनिधी प्रतीक सगणे यांनी दिलेल्या माहितीनुसार सावळापुर येथे देशाचा 73वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. गावचे सरपंच रुपाली निलेशराव मागे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सावळापूर येथील डॉक्टर राधाकृष्ण विद्यालय येथे विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री धाबे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून गुरुदेव सेव मंडलचे प्रचारक प्रकाश महाराज उपस्थित होते. तसेच गावाचे सरपंच रुपालीताई निलेश मागे तसेच प्रदीप माहेरे सर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी उपस्थित होते. अशा खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.